Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अष्टविनायकातील आठवा गणपती व त्या संपूर्ण माहिती व पौराणिक कथा. रांजणगावचा महागणपती. पुण्याजवळ रांजणगाव येथे महागणपती मंदिर आहे. हे मंदिर नऊ नऊ ते दहाव्या शतकातील असल्याचे मानले जाते. एका मान्यतेनुसार या मंदिरातील मूळ गणेश मूर्ती परकीय आक्रमकांपासून संरक्षण करण्यासाठी तळघरात लपवून ठेवण्यात आली आहे. प्राचीन काळी गृत्समद नावाचा एक महान व विद्वान ऋषी होऊन गेले. ते अनेक शास्त्रांमध्ये पारंगत होते. ते गणेशाचे परम भक्त होते. एकदा एक लाल रंगाचा मुला मुलगा त्यांना सापडला. त्यांनी त्याला आपला मुलगा मानले. ही मो मी मोठा झाल्यावर त्रिलोकाला पार करून इंद्रावर विजय मिळवीन, असे तो मुलगा म्हणाला. मग ऋषींनी त्याला गणांना त्वा त्वम हा गण गणेश मंत्र सांगितला. मुलाने जंगलात जाऊन गणेशाची आराधना केली. गणेशाने प्रसन्न होऊन त्याला अपार शक्ती दिली. त्याने त्याला लोखंड, चांदी आणि सोन्याची तीन नगरे दिली. भगवान शिव शिवा शिवशिवाय या त्रिपुरचा कोणीही नाश करणार नाही. भगवान शिव एका बाणाने या त्रिपुराचा नाश करतील आणि तुम्ही मुक्त व्हाल, असा वर दिला. श्री गणेशाने दिलेल्या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. त्याने त्रैलोक्यातील त्राही भगवान करून सोडले. त्याने सर्व देवांनाही जिंकले. तेव्हा सर्व देव महादेवांना शरण गेले. महादेवांनी त्रिपुरासूरला मरण्याचे वचन दिले. तेव्हा भगवान शिव त्रिपुरासूर मरण्यासाठी मंदार पर्वतावर आले. त्रिपुरासूर आणि महादेव यांच्यात घनघोर युद्ध झाले, पण ते त्रिपुरासुरास नष्ट करू शकले नाही. तेव्हा नारद त्यांना भेटले आणि म्हणाले, युद्धाच्या प्रारंभी आपण विघ्नहरी गणेशाचे स्मरण केले नव्हते, त्यामुळे आपण जिंकू शकला नाही. त्यानंतर नारदांनी भगवान शंकराला प्रसिद्ध अष्ट अष्टकोत्तम स्तोत्र प्राण प्राणम्य शिरसा देवम सांगितले. त्या स्तोत्राने महादेव गणेशाची आराधना करत असताना त्यांच्या मुखातून एक उग्र पुरुष बाहेर पडला आणि मी गणेश आहे असे म्हणाला आणि वर मागण्यास सांगितले. महादेवांनी महादेवांनी त्रिपुरासूरवर विजय मिळा मिळावा असा वर मागितला. तेव्हा श्री गणेशाने वर दिला आणि त्या ठिकाणाला लोक मणिपूर रांजणगाव म्हणतील असे सांगून श्री गणेश अदृश्य झाले. त्यानंतर महादेव आणि त्रिपुरासूर यांच्यात प्रचंड युद्ध झाले आणि शेवटी महादेवांची महादेवांनी एकाच बाणाने त्रिपुराचा आणि त्रिपुरासूरचा नाश केला. ही घटना कार्तिक शुद्ध पौर्णिमेला घडली, म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. त्रिपुरासूरचे युद्ध जिंकण्यासाठी भगवान महादेवांनी या ठिकाणी श्री महागणपतीच्या मूर्तीची स्थापना आणि पूजा केली. तोच हा रांजणगाव म्हणजेच मणिपूरचा श्री महागणपती आहे.
अशी आहे आठव्या गणपती रांजणगाव रांजणगावचा महागणपतीची संपूर्ण माहिती व पौराणिक कथा. Shree swami samarth. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.